रोज ढगफुटीसारखा पाऊस पडतोय, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत द्या, विजय वडेट्टीवारांची मागणी. गेल्या काही दिवसात राज्यात मुसळधार पावसाने थैमान घातलेलं आहे. यामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. शेती पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडून सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी केली जाते आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी बोलताना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत मदत केली करणार असल्याचं जाहीर केलंय. आता यावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की जवळपास 34 लाख हेक्टर शेतजमीन उद्ध्वस्त झालेली आहे. निवडणुकीपूर्वीचा GR प्रमाणे देणार, नव्याने GR काढून हात आखडता घेणार. शेतात काहीच पीक शिल्लक राहिलेलं आणि 1 रुपया पीक विमाचं सोंग करण्याचं काम सरकारने केलंय. नंतर शेतकऱ्यांना पैसे भरायला लावले. ही अतिवृष्टी पीक विमाच्या कक्षेत बसतच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना काय मिळणार? मात्र शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला पैसे दिलेले आहेत, एवढा नतद्रष्टपणा आम्ही पाहिलेला नाही, असं म्हणत त्यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. सरकार शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत मदत करणार याबाबत विचारलं असता विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की हेक्टरी 50,000 रुपये देण्याची तयारी ठेवा. ढगफुटीसारखा पाऊस रोज पडतो आहे. 16 ऑक्टोबरपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. असे झाले तर महाराष्ट्राचा शेतकरी वाचणार नाही. सर्व काम गुंडाळून तो कुठेतरी कुठे राहणार आहे. 2 हेक्टरपर्यंत 13,000 रुपये मदत देणार असं म्हणतात, पण त्यांनी काहीच होणार नाही. त्यामुळे हेक्टरी 50,000 रुपये मदत दिली पाहिजे. पूर्ण नुकसान भरपाई कोणी देऊ शकत नाही, आम्हाला कळतं, पण कर्जमाफी करणे आवश्यक आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तर आमच्या माहितीप्रमाणे आतापर्यंत जवळपास 34 ते 36 लाख हेक्टर शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि पंचनामे करून काय देणार? निवडणुकीच्या पूर्वीचा GR देणार, GR नुसार देणार की नव्यानं GR काढून हात आकडता घेऊन करणार? हा आता आम्ही बघतो आहोत. त्याचे पंचनामे करायचे आधी जरी दिले असले तरी ही मदत तातडीनं देण्याची आवश्यकता आहे. आणि हेक्टरी 50,000 रुपये, कारण काहीच पीक शिल्लक राहिलं नाही. यांनी 1 रुपये पीक विम्याचा सोंग केला, तो कॅन्सल करून टाकला, तो रद्द केला, शेतकऱ्यांना पैसे भरायला लागले. त्यातले जे ट्रिगर आहेत त्यानुसार तर ते पीक विम्याच्या कक्षेत आता येतच नाही अतिवृष्टी, म्हणजे कशात येते मग? शेतकऱ्याला काय मिळणार? हे नव्यानं 5 ट्रिगर दिले, त्यामध्ये तर शेतकरीला पीक विम्याचा फायदाच होऊ शकत नाही आणि शेतकऱ्याच्या खिशातून त्या पीक विमा कंपन्याला पैसे पण भरून घेतले. पण इतका नतभ्रष्टपणा मला पाहिलं नाही मी. मुळात काय होतं की तुम्हाला कर्जमाफी देतो म्हणून तुम्ही सांगितले, पहिल्यांदा कर्जमाफी द्या, शेतकरी त्या कर्जात बुडालेला आहे आणि हेक्टरी 50,000 रुपये देण्याची तयारी ठेवा, तरच हा शेतकरी सावरेल, अन्यथा पूर्ण खरीपाचं पीक, सोयाबीन, कापूस आणि इतर पिकं सर्व नष्ट झाले आहेत. ढगफुटी रोज पाणी आणि 16 ऑक्टोबर पर्यंत पाऊस दाखवतोय, 16 ऑक्टोबर पर्यंत. म्हणजे हे जर झालं तर महाराष्ट्रातला शेतकरी वाचणारच नाही. त्यामुळं सर्व कामं गुंडाळा, काय ते पण समृद्धी फमृद्धी हे ते आणि सगळं करून सोडून शेतकऱ्यांना मदत करा, तरच हा शेतकरी वाचू शकेल, असं आमचं सरकारला आव्हान आहे.
दिवाळीपूर्वी मदत जे आहे खात्यात जमा होईल असं सांगितलं जात आहे, मात्र ज्या परिस्थिती आहे पूर्ण पीकच उद्ध्वस्त झालं असल्यामुळे कसं होणार आहे?
नाही आनंद. <clears throat> काय ते थातूर मातूर देऊन 2 हेक्टर पर्यंत 13,000 रुपये देणार आणि त्या 13,000 रुपयामध्ये काय होईल? त्यामुळं 50,000 रुपये हेक्टरी जर देत असाल तर काहीतरी मदत होईल. त्याचं पेरलं ते बाकी पिकाचं तर नुकसान भरपाई होऊ शकत नाही आणि कोणताही सरकार देऊ शकत नाही हे आम्हालाही कळतं, पण किमान तेवढा दिला तरच तो शेतकरी थोडा तरी सावरू शकेल आणि कर्जमाफी करणं हे आवश्यक आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.